नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. केवळ शिक्षणाचंच नाही तर गुन्ह्यांचं माहेरघर, फक्त संस्कृतीचीच नाही तर गुन्ह्यांची राजधानी अर्थात पुणे शहर. पुण्याला या उपमा गेल्या काही वर्षांमध्ये दिल्या जात आहेत आणि पुण्याची हीच नवी ओळख पुसून काढण्यासाठी पुणे पोलिसांनी आता नवा पॅटर्न लॉन्च केलाय, ज्याचं नाव आहे धिंड पॅटर्न. याच पॅटर्ननुसार येरवड्यातल्या कुख्यात भाईची आणि त्याच्या चेले सपाट्यांची धिंड पोलिसांनी काढली. येरवड्यात नेमकं काय घडलं आणि पुणे पोलिसांचा धिंड पॅटर्न नेमका काय आहे, पाहूयात यावरचा TOP NEWS MARATHIचा हा स्पेशल रिपोर्ट. सर्वप्रथम पाहूयात येरवड्यातलं प्रकरण नेमकं काय आहे. येरवडा भागात गुड्ड्या कसबे नावाचा सराईत गुन्हेगार आहे. तो अनेक दिवसांपासून तुरुंगात होता. जानेवारी महिन्यात तुरुंगातून सुटल्यानंतर त्याच्या टोळीतील मुलांनी त्याच्या स्वागतासाठी जंगी रॅली काढली. यामध्ये 50 ते 60 दुचाक्यांवर अनेक तरुण सहभागी झाले होते. येरवड्यातील मुख्य रस्त्यावरून या तरुणांनी ही रॅली काढली. आरडाओरडा करत, धुमाकूळ घालत या तरुणांनी भाई सुटल्याचं सेलिब्रेशन केलं. रस्त्यावरच्या सर्वसामान्यांना दमदाटी व शिवीगाळ करत ही रॅली पुढे गेली, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालं आणि सर्वसामान्यांमध्ये या तरुणांविषयी दहशत पसरली. या रॅलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. बाप आला, king of Yerwada, boss is coming अशी कॅप्शन देऊन या कसबे टोळीने व्हिडिओ पोस्ट केले. तेव्हाच पोलिसांनी या आरोपींचा माज उतरवायचं ठरवलं. तेव्हापासून या रॅलीमध्ये सहभागी असलेल्या अनेकांचा शोध सुरू होता आणि यातील काही प्रमुख जणांना पकडून ज्या रस्त्यावर या गुंडांनी रॅली काढून दहशत माजवली त्याच रस्त्यावर त्यांची धिंड काढण्यात आली. या प्रकरणी प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या गणेश कसबे, दीपक मदने, करण सोनावणे, अनिकेत कसबे, अंश पुंडे, अजय कसबे, सागर कसबे, अभिजित ढवळे, राहुल रसाळ, नन्या कांबळे, रोशन पाटील, तुषार पेठे या प्रमुख आरोपींसह इतर 30 ते 35 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रफुल्ल उर्फ गुट्ट्या कसबे या मुख्य आरोपीसह त्याच्या 11 साथीदारांचीही या प्रकरणात चौकशी करण्यात आली असून आरोपींनी ज्या भागातून रॅली काढत कायदा सुव्यवस्था धाब्यावर बसवली त्याच भागात आरोपींची धिंड काढून कायदा सुव्यवस्था अबाधित आहे. पोलीस प्रशासन हे सर्वसामान्यांसाठी आहे हे पोलीस प्रशासनाने दाखवून दिलंय. त्यामुळे पुणे शहरातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी पुणे पोलिसांनी हा नवा पॅटर्न हाती घेतला आहे.
पुण्यातील गुन्हेगारांना वठणीवर आणण्यासाठी धिंड नावाचं नवं शस्त्र पुणे पोलिसांनी उगारलंय. आरोपी ज्या भागात जाऊन गुन्हा करतात त्याच भागात त्यांची धिंड पोलिसांकडून काढली जाते. अगदी वाहन तोडफोडींच्या गुन्ह्यापासून ते खुनाच्या प्रयत्नाच्या गंभीर गुन्ह्यापर्यंत सगळ्याच आरोपींविरोधात पोलिसांनी या नव्या पॅटर्नचा अवलंब केलेला दिसतोय. ज्या परिसरात धुडकूस घालून हे आरोपी आपली दहशत निर्माण करतात त्याच परिसरातून त्यांची धिंड काढून यारो की दहशत आणि माज मोडून काढण्याचं काम पोलीस करत आहेत. अनेकदा गंभीर गुन्ह्यामधल्या किंवा सराईत गुन्हेगारांची अनवाणी पायानं धिंड काढली जाते, तर काही वेळा चक्क आरोपींना गुडघ्यावर बसून रस्त्यावरून चालवलं जातं. या आरोपींची मुगरुरी उतरवण्यासाठी धिंड काढण्याचा नवा उपाय हा फायदेशीर ठरत आहे.
पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्याचा पदभार स्वीकारल्यानंतर सर्वात पहिल्यांदा पुण्यातल्या सगळ्या कुख्यात गुंडांना पोलीस आयुक्तालयामध्ये बोलवून त्यांची परेड काढली होती. गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी त्यांना सज्जड दम देण्यात आला होता. त्यानंतरचे 2-3 महिने सगळं काही शांत होतं, गुन्हेगारही थोडेसे शांत होते. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा गुन्हेगारांनी डोकं वर काढलं. यावेळेस मात्र कुख्यात गुंडांपेक्षा किरकोळ गुन्हेगारांनी जास्त उच्छाद मांडल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये अल्पवयीन गुन्हेगारांची संख्या सुद्धा खूप जास्त आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी, या सगळ्या गुन्हेगारांची मुजोरी कमी करण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या मनामध्ये पोलिसांबद्दलचा आदर, भीती आणि विश्वास पुन्हा एकदा जागृत करण्यासाठी पुणे पोलिसांनी हा नवा धिंड पॅटर्न अवलंबलेला पाहायला मिळतोय. ज्या ज्या आरोपींची आतापर्यंत धिंड काढण्यात आलेली आहे त्यांच्याकडून पुन्हा नव्याने होणाऱ्या गुन्ह्यांची संख्या सुद्धा आता कमी होतीये. त्यामुळेच या पुणे पोलिसांनी राबवलेल्या नव्या धिंड पॅटर्नमुळे पुण्यातली गुन्हेगारी खरंच भविष्यात कमी होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.